नमस्कार मित्रांनो, सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू होती. सर्वांचे प्रचार ठप्प झाले. महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर 288 जागा, ह्या जागेवर महायुती आणि महाविकास आघाडी असा सामना आपल्याला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, आता पाहिलं तर सगळ्यांचा प्रचार ठप्प झाला. प्रचार ठप्प झाल्यानंतर जे की माणसा माणसामध्ये आता सध्या जर पाहिलं तर एकच चर्चा उदयास आली आहे. असं बोललं जात आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती सामना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्याला आपल्याला मतदान करायचंय, म्हणजे 20 तारखेला. 20 तारखेला मतदान करते वेळेस जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेच्या मार्फत ह्या देशातील, ह्या महाराष्ट्रामधील प्रत्येक नागरिकाला एक अधिकार दिला आहे, ते आपल्याला बजवायचं आहे. तर मित्रांनो, उद्याच्याला आपल्याला मतदान करायला जाते वेळेस पहिल्यांदा आपल्याला जी पोल चिठ्ठी येते ती पोल चिठ्ठी आपल्याला सोबत घेऊन जावं लागणार आहे. नंतर आपलं जे आयडेंटिटी कार्ड असतं किंवा आधार कार्ड राहतं ते पण आपल्याला सोबत घेऊन जावं लागणार आहे. तुम्ही ते सोबत घेऊन गेलं तरच तुम्हाला त्या ठिकाणी मतदान केंद्रावर प्रवेश केला जाईल, नाहीतर तुमचं मतदान त्या ठिकाणी होण्यामध्ये अडचण येईल. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर निश्चितच आमचा हे व्हिडिओ सध्या पाहिलं तर मित्र हो, सध्या महाराष्ट्रामध्ये जे 288 जागा महायुती आणि महाविकास आघाडीने समोरेस आले आणि त्या लढवण्या, आता निश्चितच ह्याकडे मोठ्या प्रमाणात नागरिकांचं लक्ष लागलं आहे. आता निश्चितच ह्या महाराष्ट्रामधील जनता महायुतीला आशीर्वाद देते का महाविकास आघाडीला आशीर्वाद देते, निश्चितच ह्या महाराष्ट्रामध्ये कुणाचा मुख्यमंत्री होणार ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. महायुतीचा होणार का महाविकास आघाडीचा होणार? आता पाहिलं तर सर्वांनी ताकदीनं प्रचार केला, त्या ताकदीनं मोठमोठ्या सभा घेण्यात आल्या. तर सर्वत्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एकमेव जर पाहिलं तर पाथरी विधानसभेकडे जर पाहिलं तर सर्व मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलं मित्रांनो. तर ह्याकडे जर पाहिलं तर निश्चितच पाथरी विधानसभेमध्ये धनदांडगे उमेदवार उभे होते. त्यांना म्हणजे असं बोललं जात आहे की काही उमेदवार असे होते, त्या उमेदवार म्हणजे 2 वेळा आमदार झालेले, कुणी विधान परिषदचे आमदार, कुणी विधानसभेचे आमदार. तर अशा प्रकारे म्हणजे धनदांडगे म्हणजे सोबत पैसा असणारे असे उमेदवार उभे होते.
तर निश्चितच ह्या पाथरी विधानसभेमध्ये ही पाथरी विधानसभेमधील जे की जनता आहे ही जनता कुणाला आशीर्वाद देणार ह्याकडे मोठं लक्ष लागलं आहे मित्रांनो. ज्यामध्ये जर पाहिलं तर सईद भैया यांचं नाव घेतलं की ते शिंदे सेनेचे असं बोललं जातंय, पण शिंदे सेनेकडून त्यांना तिकीट भेटणार होतं, कदापि ते बाद झालं आणि ते त्यानंतर जे की पक्षाची पूर्ण मॅसेज आला, संदेश आल्यानंतर जे की घटबाजी झाली आणि त्यानंतर जे की राजेश दादा विटेकर यांना राष्ट्रवादीच्या मार्फत ते पक्ष गटाकडून त्यांना तिकीट देण्यात आलं. ह्यामध्ये जर पाहिलं तर बंडखोरी करण्यात आली, त्यामध्ये बंडखोरीमध्ये जे की सईद खान हे बाजूला झाले आणि राजेश विटेकर हे निवडणुकीच्या रिंगणात आले आणि सईद खान हे बाजूला होऊन त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचं लेबल घेऊन ते पुन्हा रिंगणात आले. असं आपल्याला ही निवडणूक आता पाहायला मिळाली. मित्रांनो, आपण खूप खूप निवडणुकीच्या संदर्भात आपण आतापर्यंत पाहिलं, बरेचसे मित्रांनो तुम्ही आतापर्यंत बऱ्याच उमेदवारांना मतदान केलं आणि सेवा करण्याची संधी दिली, पण निश्चितच पाथरी विधानसभेमध्ये जर पाहिलं तर आतापर्यंत ज्यांना तुम्ही मतदान केलं त्यांनी निश्चितच तुमची सेवा केली का ह्याकडे पण आपलं लक्ष लागलं पाहिजे. तर मित्रांनो, या पाथरी विधानसभेमध्ये जर पाहिलं तर आतापर्यंत विकासाचे कोणते असे मुद्दे आहेत ते आपल्याला सांगता येतील का, ह्यामध्ये तुम्ही आहे ना आमच्या कमेंटमध्ये सांगावे. आता जर पाहिलं तर 548 बी महामार्गाचा हे प्रलंबित मार्ग म्हणजे त्या ठिकाणी ठप्प राहिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाथरी विधानसभेमध्ये कसल्याही प्रकारे डेव्हलप हा पाथरी विधानसभेतील सोनपेठ असन, मानवत असन किंवा परभणी ग्रामीण भाग असन, ह्यामध्ये जर पाहिलं तर कसल्याही प्रकारे ह्या तालुक्यामध्ये कसलीही सोय नाहीये. एक तर पाहिलं तर आरोग्याची सोय नाहीये, एका बाजूला पाहिलं तर शिक्षणासाठी विद्यार्थ्यांसाठी कसलीही सोय नाहीये. ह्या पाथरी विधानसभेमध्ये जर पाहिलं तर एकदम रस्त्याची एकदम खिळखिळ अवस्था झालेली आहे. तर मित्रांनो, ही रस्त्याची आपल्याला खिळखिळ अवस्था चांगली बनवायची असेल तर एक चांगलं नेतृत्व म्हणून एक कोण्या चेहऱ्याला तुम्ही संधी देणार ह्याकडे पण तुमचं लक्ष लागलं पाहिजे. मित्रांनो, जे तुम्हाला नवीन चेहरा हवा आहे का पुन्हा एकदा जुन्या चेहऱ्याला तुम्ही संधी देणार, पुन्हा नंतर ते जुना चेहरा रस्त्याचे खड्डे बुजून का ह्याकडे पण आहे ना आपलं लक्ष लागलं पाहिजे. तर मित्रांनो, निश्चितच हे जे अतितटीचा सामना होता, एका बाजूला महाविकास आघाडी आणि एका बाजूला महायुती, तर हे सामना बराचसा आपल्याला रंगलेला पाहायला मिळाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये. एका बाजूला पाहिलं तर लक्ष्मण हाके ही ओबीसीची बाजू मांडत होती आणि एका बाजूला जर पाहिलं तर जे की मनोजदादा जरांगे यांची जी आरक्षणाची बाजू होती. निश्चितच ह्या दोघांच्या पण बाजू उद्याच्याला सरकार दरबारी ह्या मार्गी लागत्यान का ह्याकडे पण आहे ना नागरिकांचं मोठं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, ह्यामध्ये जर पाहिलं तर उद्याच्याला आपल्याला 20 तारखेला मतदान करायचंय. निश्चितच ह्या पाथरी विधानसभेमधील जनता कुणाला आशीर्वाद देणार आणि ह्या पाथरी विधानसभेमधील जनता कुणाचा चेहरा मुख्यमंत्री झालेला पाहणार ह्याकडे पण सर्वत्र नागरिकांचं लक्ष लागलं आहे.
एका बाजूला पाहिलं तर महायुतीमध्ये जे की अजितदादा पवार असतील हे राष्ट्रवादीचे, जे की महायुतीमध्ये भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील. अशा प्रकारे हा सामना मोठा रंगण्याची शक्यता उद्भवत होती. जे की एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे असतील, ह्यामध्ये जर पाहिलं तर महाविकास आघाडीचे तुतारीचे शरद पवार असतील, त्यामध्ये पाहिलं तर उबाठा गटाचे म्हणजे मशालीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे असतील, तर एका बाजूला जर पाहिलं तर काँग्रेसचे नाना पटोले हे असतील. ह्यामध्ये जर पाहिलं तर कशा प्रकारे संभ्रम होणार आणि उद्याचा भविष्याचा ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपल्याला कोण पाहायला मिळणार ह्याकडे सर्व महाराष्ट्राचं आणि सर्व नागरिकाचं मोठं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, निश्चितच आपल्याला जर आपला विकास जर करून घ्यायचा असेल तर तुम्ही कुणाला मतदान करणार 20 तारखेला हे मोठं लक्ष सर्वांचंच लागलं आहे. आणि निश्चितच ह्या पाथरी विधानसभेमधील जनता ही कोणाच्या अंगावर गुलाल टाकलेला पाहायला मिळणार ह्याकडे पण मोठं लक्ष लागलं आहे. ह्यामध्ये जर पाहिलं तर पाथरी विधानसभेमध्ये जर पाहिलं तर आतापर्यंत गेल्या कित्येक विधानसभा झाल्या, पण आता जी सध्याची जी विधानसभा ह्या पाथरीमध्ये झाली त्याप्रमाणे तशी विधानसभा एकदम रंगारूपाला आलेली आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाली नाही मित्रांनो. पण निश्चितच ह्यामध्ये जे पाहिलं तर अशा प्रकारे विधानसभा आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळाल्या नाहीत आणि निश्चितच इथनं पुढे ज्या विधानसभा होणार आहेत ह्या विधानसभा आणखी वर्षभर वरचढ झाल्याशिवाय राहणार नाही. आता जर पाहिलं तर धनदांडगे उमेदवार होते, ह्याच्या पलीकडे धनदांडगे आणखी मोठमोठाले उमेदवार ह्या पाथरी विधानसभेमध्ये उभे राहू शकतात मित्रांनो. आता जर पाहिलं तर सर्वत्र ह्या पाथरी विधानसभेमध्ये एकच चर्चा उदयास आली, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा प्रकारे सामना आता आपल्याला रंगारूपाला आलेला दिसत आहे. मित्रांनो, निश्चितच जनता धनशक्तीकडे जाणार का विकासाच्या बाजूने मतदान करणार ह्याकडे पण मोठं नागरिकांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, तुमचा विकास तुम्हाला पाहायचा असेल तर निश्चितच विकास करणाऱ्याला संधी द्या. तुमचा विकास तुम्हाला आहे ना तुमच्या घरापर्यंत आणायचा असेल, आरोग्य, शिक्षण किंवा बेरोजगारी तुमची दूर करायची असेल तर निश्चितच तुम्ही महायुतीच्या सरकारला संधी देणार का महाविकास आघाडीच्या सरकारला संधी देणार? पुन्हा नंतर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कुणाला बनवणार ह्याकडे मोठं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, आता सध्या जर पाहिलं तर शेतकऱ्याच्या डोक्यावर मोठं एक संकट निर्माण झालेलं आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर ह्या देशामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये मोठी महागाई झालेली आहे. आता जर पाहिलं तर जे की मोलमजुरी करून खाणारा ह्या ह्या महाराष्ट्रामध्ये जे मजूर आहे त्या मजुराला पण आता वाटू लागलं आहे की आता कोण्या सरकारला मतदान करायचं ह्याकडे पण लक्ष करीत आहे. आणि निश्चितच हा मजुरी करणारा जे मोलमजुरी करणारा जे ह्या नागरिक आहे, या महाराष्ट्रामधला शेतकरी वर्ग आहे, शैक्षणिक वर्ग आहे किंवा व्यापारी वर्ग आहे, ह्या सर्व नागरिकांना आता समजायला लागलं आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे, तर मोबाईलच्या मार्फत निश्चितच सर्वांपर्यंत मॅसेज पोहोचती होत आहेत आणि प्रत्येकाला कळत आहे की आता आपण मतदान कुणाला केलं पाहिजे, महायुतीला केलं पाहिजे का महाविकास आघाडीला केलं पाहिजे, भलं आपलं कुणाकडे आहे, महायुती आपलं भलं करू शकते का महाविकास आघाडी आपलं भलं करू शकते. निश्चितच ह्या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा कोण बदलू शकतं ह्याकडे पण आहे मोठं नागरिकांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, निश्चितच उद्याच्याला तुम्ही आहे ना ज्यांना मतदान करता, ज्यांना मतदानरूपी तुम्ही आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करता ते व्यक्ती तुम्ही योग्य निवडा आणि ह्या व्यक्तीला तुम्ही आहे ना मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद द्या. कारण आहे ना तुमच्या गावातला विकास झाला पाहिजे म्हणून मी तुम्हाला आहे ना मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी एक छोटासा एक चॅनलचा एक प्रतिनिधित्व करतो. तर मित्रांनो, मी ज्यावेळेस मी माझ्या चॅनलचं प्रतिनिधित्व करत असताना सर्वत्र परभणी लोकसभा असेल, बीड लोकसभा असेल किंवा पाथरी विधानसभा असेल, जिंतूर विधानसभा असेल, गंगाखेड विधानसभा असेल किंवा परभणी विधानसभा असेल, मी सर्वत्र फिरतो. तर मित्रांनो, निश्चितच मी जर पाहिलं तर ह्या मराठवाड्याची अशी परिस्थिती झालेली आहे की खरंच ह्या मराठवाड्यामध्ये कसलेही उद्योगधंदे नाहीत, MIDC नाहीये, जे की तरुणांच्या हाताला काम नाहीये. निश्चितच भविष्यामध्ये ह्या तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी निश्चितच आपण कोण्या सरकारला निवडणार आणि कोण्या सरकारचाच मुख्यमंत्री तुम्ही निवडणार ह्याकडे पण सर्वांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर निश्चितच आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी महादेव नरवटे.